नांदगाव तालुक्यातील बंजारवाडी येथे बिबट्या पिंजरात जर बंद शेतकरी वर्गात आनंद वर। तालुक्यातील अंकाई किल्ला कातरवाडी कात्रा किल्ला शेंडी वंजारवाडी व मनमाड परिसरात वारंवार बिबट्या आढळून येत असल्यानं परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं अखेर वन विभागानं नांदगाव तालुक्यातील वंजारवाडी वस्ती येथे बिबट्याला सकाळी सात वाजता पिंजऱ्यामध्ये जर बंद केला आहे सविस्तर वृत्त असे की नांदगाव तालुक्यातील वंजरवाडी येथे तेरा ऑगस्ट रोजी राजेंद्र पांडुरंग जातो वंजरवाडी यांच्या मालकी गट नंबर एकशे सोळा मध्ये चार ते पाच वर्षाची वासरी ठार केल्याची घटना घडली होती त्यावेळी वन विभाग नांदगाव प्रादेशिक वन परिक्षेत्र अधिकारी व कर्मचारी समवेत घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता सदर वन्य प्राणी हा बिबट्या असल्याचं निष्पन्न झालं आणि पंधरा ऑगस्ट रोजी उपवन संरक्षण वावरे सहाय्यक वन संरक्षण अक्षय मात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली वनपरिक्षेत्र अधिकारी नांदगाव सागरडोले वनपाल सुनील महाले वनरक्षक संजय बेडवार नवनाथ बिन्नर विष्णू राठोड वनसेवक राजेंद्र पाटील लक्ष्मण पवार व ठाकरे यांनी पिंजरा लावून सदर बिबट्या हा सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पहाटेच्या सुमारास पिंजऱ्यात शिरबंद केला आहे सदर बिबट्या शिरबंद केल्यानंतर घटनास्थळी बिबट्या पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती बिबट्या जेरबंद झाल्याने शेतकरी वर्गात आनंदाचं वातावरण तयार झालं आहे